नमस्कार मंडळी, आजच्या या विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. मी आहे तुमचा निवेदक, तुमचा सोबती. आजचा दिवस सुरू करण्याआधी किंवा कदाचित संपण्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. शेवटचं कधी तुम्ही स्वतःला आरशात पाहिलं आणि म्हणालात, वाह, मी जसा आहे तसाच परिपूर्ण आहे? किंवा शेवटचं कधी असं झालंय की घरातली एखादी जुनी तडा गेलेली कब्बशी तुम्हाला नवीन चकचकीत कब्बशीपेक्षा जास्त आवडली? आपण अशा जगात राहतोय जिथे प्रत्येक गोष्टीला फिल्टर लावला जातो. इंस्टाग्रामवरचे फोटो असोत किंवा आपल्या करिअरचे ग्राफ, आपल्याला सगळं काही परफेक्ट हवं असतं. थोडीशी चूक, थोडासा डाग किंवा थोडंसं अपयश आपल्याला अस्वस्थ करतं. पण काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की या अपूर्णतेमध्येच खरं सौंदर्य दडलेलं आहे? आज आपण ज्या पुस्तकावर बोलणार आहोत ते पुस्तक याच अपूर्णतेच्या सौंदर्याची गोष्ट सांगतं. पुस्तकाचं नाव आहे Wabi Sabi, the wisdom in imperfection आणि याचे लेखक आहेत Nobuo Suzuki. विशेष म्हणजे ज्यांनी जगाला इकीगाई या इकीगाईची ओळख करून दिली त्या हेक्टर गार्सिया यांनी या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली आहे. पुढचे काही मिनिटं आपण जपानच्या या प्राचीन तत्वज्ञानाचा, वाबी साबीचा शोध घेणार आहोत. हे पुस्तक केवळ डिझाईन किंवा कलेबद्दल नाही, तर ते आपल्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याबद्दल आहे. चला तर मग एक दीर्घ श्वास घ्या आणि तयार व्हा अपूर्णतेचा स्वीकार करण्यासाठी. वाबी साबी, दोन शब्द, पण अर्थ मात्र महासागरासारखा खोल. Nobuo Suzuki त्यांच्या पुस्तकात सुरुवातीलाच सांगतात की वाबी साबीची व्याख्या करणं हे शब्दात पाऊस पकडण्यासारखं आहे, ते अनुभवायचं असतं. तरीही आपण थोडं खोलात जाऊया. वाबी म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर साधेपणा. निसर्गाच्या सानिध्यात राहून कमी गरजांमध्ये शोधलेलं समाधान म्हणजे वाबी. आणि साबी, साबी म्हणजे वेळेचा परिणाम. एखादी वस्तू जुनी होते, त्यावर गंज चढतो, लाकडाचा रंग उडतो किंवा दगडावर शेवाळ साचतं. त्या जुने होण्यामध्ये जे सौंदर्य असतं त्याला म्हणतात साबी. म्हणजेच काय, तर निसर्गाचं चक्र. जे जन्माला येतं ते कधीतरी संपणार आहे. काहीही कायमस्वरूपी नाही, काहीही पूर्ण नाही आणि काहीही परफेक्ट नाही. लेखक सुझुकी म्हणतात, आपण पाश्चात्य संस्कृतीत परफेक्शन किंवा परिपूर्णतेच्या मागे धावतो. आपल्याला वाटतं की देवाने निर्माण केलेलं सगळं काही परफेक्ट आहे आणि आपणही तसंच असावं. भूमितीतला गोल कसा परफेक्ट असतो तसं. पण वाबी साबी म्हणतं, निसर्गात सरळ रेषा नसतेच मुळी. झाडाची फांदी वाकडी असते, डोंगराचे कडे ओबडधोबड असतात आणि तरीही ते सुंदर असतात. मित्रांनो, हे पुस्तक आपल्याला हेच शिकवतं की तुमच्या आयुष्यातल्या त्रुटी, तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या किंवा तुमचा स्वभाव या काही लपवण्याच्या गोष्टी नाहीत, या तर तुमच्या अस्तित्वाच्या खुणा आहेत.
तुम्ही कधी किन्सुगीबद्दल ऐकलंय का? या पुस्तकातला हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. जपानमध्ये जेव्हा एखादी मौल्यवान मातीची वाटी, म्हणजे एखादं भांडं फुटते, तेव्हा ते फेकून दिलं जात नाही. उलट त्या फुटलेल्या वाटीचे तुकडे सोन्याच्या किंवा चांदीच्या मिश्रणाने पुन्हा जोडले जातात. परिणाम काय होतो? ती वाटी आधीपेक्षा जास्त सुंदर दिसते. त्या सोन्याच्या रेषा त्या वाटीचा इतिहास सांगतात. त्या सांगतात की हो, ही वाटी तुटली होती, पण ती पुन्हा सावरली आहे आणि आता ती जास्त मौल्यवान आहे. सुझुकी आपल्याला प्रश्न विचारतात, आपण स्वतःशी असं का वागत नाही? आपल्याला एखादं अपयश आलं, मन दुखावलं गेलं किंवा शरीरावर एखादी जखम झाली, तर आपण ती लपवण्याचा प्रयत्न करतो. आपण तुटलेलो आहोत हे कुणाला दिसू नये म्हणून आपण हसण्याचा मुखवटा घालतो. पण वाबी साबी आपल्याला सांगतं की तुमच्या जखमांवर सोन्याचं पाणी चढवा. तुमचं अपयश, तुमचं स्ट्रगल हे तुमच्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे. हेक्टर गार्सिया प्रस्तावनेत म्हणतात, जपानमध्ये अपूर्णतेला कमतरता मानत नाहीत, तर तिला निसर्गाचा नियम मानतात. विचार करा, एका मशीनने बनवलेला प्लास्टिकचा किंवा काचेचा कप आणि एका कुंभाराने हाताने बनवलेला मातीचा कप. प्लास्टिकचा कप परफेक्ट असतो, गुळगुळीत असतो, पण मातीच्या कपावर कुंभाराच्या बोटांचे ठसे असतात, थोडासा ओबडधोबडपणा असतो. तरीही चहा पिण्याची खरी मजा कशात आहे? त्या मातीच्या कपामध्येच ना? कारण त्यात नैसर्गिक अनुभव असतो, त्यात माणुसकीची भावना असते. आता आपण पुस्तकाच्या गाभ्याकडे वळूया. Nobuo Suzuki यांनी या पुस्तकातून आपल्याला मुख्यत्वे तीन लेसन्स दिले आहेत, जे आजच्या या धावपळीच्या जगात खूप महत्त्वाचे आहेत. पहिला लेसन, निसर्गाचा स्वीकार, एक्सेप्टन्स ऑफ नेचर. लेखक म्हणतात, आपण निसर्गापासून दूर चाललोय म्हणून आपण दुःखी आहोत. आपण ऋतू बदलला की तक्रार करतो, अरे रे किती ऊन आहे किंवा किती पाऊस पडतोय. वाबी साबी शिकवतं की निसर्ग जसा आहे तसा त्याचा स्वीकार करा. पानघळ झाली की झाड रडत बसत नाही, ते नव्या पालवीची वाट बघतं. आपल्या आयुष्यातही पानघळी येणारच. म्हातारपण येणार, आजारपण येणार, पैसे कमी जास्त होणार. या बदलांचा स्वीकार करणं म्हणजेच शहाणपण. दुसरा लेसन, साधेपणा, सिम्प्लिसिटी. आज आपल्याकडे किती वस्तू आहेत? घरात जागा नाही इतकं सामान आपण भरून ठेवलंय. सुझुकी लिहितात, जेवढ्या जास्त वस्तू तेवढ्या जास्त मानसिक गोंधळ. वाबी साबी म्हणजे मिनिमलिझम नाही, पण वेगळ्या अर्थाने. फक्त घर रिकामं करू नका. अशा वस्तू ठेवा ज्यांच्याशी तुमचं भावनिक नातं आहे. एखादी जुनी घड्याळ जी आजोबांची आहे, ती नवीन स्मार्टवॉचपेक्षा जास्त वाबीसाबी आहे. वस्तूंना, जुन्या आठवणींना मान द्या, जपून ठेवा. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा लेसन, अपूर्णतेत सुख मानणे. हे पुस्तक आपल्याला वाबीसाबी लव्हबद्दलही सांगतं. आपण जोडीदाराकडून परफेक्शनची अपेक्षा करतो, तो असाच असावा, ती तशीच असावी. पण वाबीसाबी म्हणतं, तुमच्या जोडीदाराच्या लहान सहान सवयी ज्या तुम्हाला इरिटेट करतात, यावर प्रेम करायला शिका, कारण या सवयी त्यांना युनिक बनवतात. परफेक्ट जोडीदार फक्त सिनेमात असतात, वास्तवात नाही. आणि वास्तव हेच सत्य आहे.
जेव्हा आपण माणसांना सुधारण्याचा प्रयत्न थांबवतो आणि त्यांना समजून घेऊ लागतो, तेव्हा नाती फुलतात. या पुस्तकात एक सुंदर वाक्य आहे, "Nothing lasts, nothing is finished and nothing is perfect." म्हणजेच काहीही टिकणारं नाही, काहीही पूर्ण झालेलं नाही आणि काहीही निर्दोष नाही. हे वाक्य ज्याला समजलं त्याला जीवनाचं सार समजलं. आता तुम्ही म्हणाल, हे सगळं ऐकायला छान वाटते, पण आजच्या कॉर्पोरेट जगात, सोशल मीडियाच्या जगात हे कसं जगायचं? प्रश्न अगदी बरोबर आहे. लेखक सुझुकी यावर खूप प्रॅक्टिकल सल्ला देतात. ते म्हणतात, वाबी साबी म्हणजे संन्यास घेणं नव्हे, तर रोजच्या जगण्यात छोटे बदल करणं. उदाहरणार्थ, 1. परफेक्शनिझमचा सापळा ओळखा. जेव्हा तुम्ही एखादं काम करता तेव्हा ते सर्वोत्कृष्ट करण्याच्या नादात चांगलं करायचं राहून जातं का? स्वतःला सांगा, हे काम उत्तम आहे पण परफेक्ट नाही आणि ते चालणार आहे. 2. वृद्धत्वाला भिक्षा घालू नका. आज आपण अँटी एजिंग क्रीम्सच्या मागे धावतोय. सुझुकी म्हणतात, तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या म्हणजे तुम्ही किती वेळा हसलात, किती वेळा रडलात याचा हिशोब आहे. तुमच्या आयुष्यातील कष्टाचं एक्सिलंट सर्टिफिकेट आहे. तो पुसून का टाकायचा? म्हातारपण ही शोकांतिका नाही, ती एक उपलब्धी आहे. 3. शांततेचे क्षण शोधा. दिवसातून फक्त 10 मिनिटं अशी काढा जिथे तुम्ही काहीही करत नाही आहात. फोन नाही, पुस्तक नाही, टीव्ही नाही. फक्त खिडकीतून बाहेर बघत चहाचा आस्वाद घेणं. जपानी चहा समारंभ याचंच प्रतीक आहे. तिथे चहा पिणं हे उद्दिष्ट नसतं, तर चहा बनवण्याच्या प्रक्रियेत पूर्णपणे हरवून जाणं, त्या क्षणाचा आनंद घेणं हे उद्दिष्ट असतं. आजच्या काळात जिथे आपण मल्टीटास्किंगला हुशारी समजतो, तिथे वाबी साबी आपल्याला मोनोटास्किंग शिकवतं. एकावेळी एकच गोष्ट करा, पण ती मनापासून करा. कार्यक्रमाच्या शेवटाकडे येताना मला तुम्हाला वाबी साबी या पुस्तकाचं एक गुपित सांगायचं आहे. हे पुस्तक तुम्हाला इम्परफेक्ट राहायला सांगतं. याचा अर्थ आळशी राहायला सांगत नाही, तर याचा अर्थ असा की स्वतःवरचा ताण कमी करा. जेव्हा तुम्ही स्वतःला मी अपूर्ण आहे म्हणून स्वीकारता, तेव्हा तुमच्या प्रगतीची खरी सुरुवात होते. जसं एखादं अर्धवट राहिलेलं चित्र पूर्ण चित्रापेक्षा जास्त उत्सुकता निर्माण करतं, तसंच तुम्ही आहात. तुम्ही एक वर्क इन प्रोग्रेस आहात. Nobuo Suzuki आणि हेक्टर गार्सिया यांचं हे पुस्तक वाचताना मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. हे पुस्तक वाचून संपवायचं नाहीये, तर ते जगायचं आहे. आजूबाजूला बघा. तुमच्या घरातल्या जुन्या लाकडी खिडकीकडे बघा, जिला थोडी वाळवी लागली असेल. तुमच्या जुन्या ड्रेस कपड्यांकडे बघा, जी आता विटली आहेत, पण त्यासोबतच्या उत्तम आठवणी, अनुभव जोडलेले असेल. तुमच्या स्वतःच्या हातांकडे बघा. या सगळ्यामध्ये एक कथा आहे. आजपासून एक प्रयोग करूया. जेव्हा केव्हा काहीतरी बिघडेल, तेव्हा चिडण्याऐवजी शांतपणे म्हणा, हे वाबी साबी आहे. बघा, मन किती हलकं होतं ते.
तर मित्रांनो, आजच्या भागात आपण इथेच थांबतोय. मी तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही एकदा तरी हे पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे. मला आशा आहे की हे जपानी तत्वज्ञान तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच उपयोगी पडेल. अपूर्णतेतलं सौंदर्य शोधा आणि स्वतःवर प्रेम करा, अगदी तडा गेलेल्या त्या वाटीसारखं. मी तुमचा निरोप घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नेहमी आनंदी रहा, हसत रहा, काळजी घ्या आणि हो, इम्परफेक्ट रहा. शुभरात्री, शुभ दिवस. धन्यवाद.